नमस्कार मित्रांनो, आपल्या आधुनिक शेतीच्या शेळीपालनाच्या प्रोजेक्टचा दिवस दहावा, दहाव्या दिवसाचा हा संध्याकाळचा व्हिडिओ करत आहे. व्हिडिओ करण्याचं मुख्य कारण, जे पक्षी आहेत आपले गावरान कोंबड्या आहेत, ह्या कोंबड्यांना आपण मार्केटचा भाजीपाला आणून टाकतोय. बरेच जण म्हटले होते, सर मार्केटचा भाजीपाला किती रुपये मिळेल, काय मिळेल, आणायचा कसा, त्याच्यानंतर कोंबड्या खातील का नाही खातील, शंका बऱ्याच जणांच्या मनात आहेत कुक्कुटपालनाच्या बाबतीत. हे बघा, खेड्यापाड्यामध्ये ज्या गावरान कोंबड्या सांभाळल्या जातात त्या गावरान कोंबड्या ह्या तिथलं जे काही भाजीपाल्याचे टरफलं असतात तेच खातात. आपल्या आजूबाजूला उकिरड्यावर जाऊन त्या ठिकाणी त्यांना ते खाद्य मिळत असतं. आणि बरेच जण काय म्हटले की सर भाजीपाला तर मग काय काय ठिकाणी सडलेला असतो, काय काय ठिकाणी आळ्या झालेल्या असतात, त्या गोष्टी. हे बघा, ही गावरान कोंबडी आहे, ही चिखल इचकून, शेण इचकून किंवा बाकीच्या सगळ्या इचकून त्यातले किडे आणि बारीक कीटकच खात असते. म्हणून सडलेला जरी असला तरीही त्यातल्या प्रत्येक गोष्टी ह्या गावरान कोंबडीला आवडणाऱ्या असतात. त्याच्यामुळे बिनधास्त मार्केटचा जो काही मार्केटचा भाजीपाला असतो तो बिनधास्त घेऊ घेऊन येऊ शकता. आणि मार्केटमध्ये ज्याचे दर कमी झालेत, उदाहरणार्थ आता हे गोबीचे पॅकेट बघा, तिथं गोबीचं पॅकेट आहे, तिथं गोबीचं पॅकेट आहे. ही शेतकऱ्याची गोबी आहे, ही आज मार्केटला तीन रुपये किलोनं दिली मला त्यांनी, तीन रुपये किलो म्हणजे मला ते दीडशे रुपयामध्ये सहा पॅकेट आले, पंचवीस ते तीस किलोचं एक पॅकेट आहे. मग मला असं म्हणायचं आहे की जो रेट उतरलेला तो, हे बघा, भगवंताला विनंती आहे, शेतकऱ्याच्या मालाला इतक इतका कवडीमोल दाम दाम कधीच येऊ देऊ नको, चांगल्या दामानच विक्री व्हावी. कारण आपण सगळे ह्या सगळ्या शेतीतूनच जीवन जगतोय, सगळ्या जे काय अन्नपदार्थ सगळं भाजीपाला येत होतो, चांगला भाव यावा अपेक्षा आहे. पण काय काय वेळेला कसं असतं, सगळ्या गोष्टीवर आपलं नियंत्रण नसतं. आता ते मार्केटचा रेट वगैरे ह्या ठरणार ठरवणाऱ्या बाजारपेठा आहेत, चढ उतार भाजीपाला ह्या गोष्टीत आपण इतकं नाही काही करू शकत. पण ठीक आहे, एक प्रार्थना करू शकतो, अपेक्षा ठेवू शकतो की चांगला रेट यावा. पण जे मार्केटला स्वस्त झालं ते असं बी खराबच होणार आहे. तर ते आणून तुम्ही तुमच्या पक्ष्यांचं संगोपन करू शकता, कारण याच्यावर खाद्य खर्च नियंत्रणात आणणं खूप जास्त गरजेचं असतं. जर याच्यामध्ये लेअरचं फीड पाहिलं तर मक्का वगैरे पण तुम्हाला वीस रुपयापेक्षा पुढं आहे, म्हणजे खाद्य इतकं महाग परवडणार नसतं. म्हणून आपण भाजीपाला जो आहे तो, इथं कोथिंबीर बघा, ही जी कोथिंबीर आहे आपण इथं एक गठुडं चवाळ्याचं गठुडं सकाळी आणून टाकलं होतं, आता फक्त बुडं ठेवले त्यांनी, सगळ्या कोंबड्या अजूनही खायला. आता गोबी वगैरे सगळं काही म्हणजे खातात. आपण काकडी, टोमॅटो, गोबी, गाजर जे तुमच्याकडं भाजीपाला मार्केटला आहे तो, कारण ह्या गावरांचं वैशिष्ट्य आहे की हे खातातच. तर आजच्या दिवसाचे कामकाज तुम्हाला सांगायचं होतं, सकाळी आलो होतो, ही जी ऊसाची पाचट आहे ती लावून घेतलेली आहे ऑलमोस्ट. आतमध्ये जाऊन दाखवतो तुम्हाला कोणत्या गोष्टी झाल्यात महत्त्वाच्या. हे बघा, हे सगळे थर जे आहेत ऊसाच्या पाचटीचे, इकडले तीन थर आणि इकडले तीन थर राहिले होते, हे दोन थर फिनिश झालेत, हे पण दोन थर, मधला एक एक राहिलेला आहे, तर तो चालू आहे काम. या ठिकाणी बघू शकता हे मधल्या थराचं पण फिनिशिंगचं काम चालू आहे, इथपर्यंत आलंय, पण आता दिवस मावळतीला गेलेला आहे आणि मावळतीला गेल्याच्या नंतर परत तुम्हाला दाखवता येणार नाही, म्हणून मी व्हिडिओ शूट करतोय. हा थर पण आता फिनिश होणार आहे, समोर जाऊन संपवतो. ज्यावेळेस जेव्हा सगळी झोपडी पूर्ण होईल त्यावेळेला असा लुक दिसणार आहे बघा. वरती कमड्या वगैरे साईडला मारलेल्या आणि अजून याची कटिंग राहिली बरं का, जे खाली जे पालापाचोळा लोंबलेला आहे का याला आपल्याला कैचीनं कट करायचं, म्हणजे एकदम भारी फिनिशिंग होणार आहे. आतली संरचना त्या दिवशी तुम्हाला दाखवायची राहून गेली की कोंबड्यांना बसण्यासाठी ही आपण रॅक सिस्टीम केलेली आहे. इथं याचे जे हुक आहेत, याचे जे होल आहेत, असाच होल इथं होता, इथं फिनिशिंग करून या ठिकाणी बांधलेला आहे. सगळ्या कोंबड्या रात्री याच्यावर बसतात, तुम्हाला त्या दिवशी व्हिडिओमध्ये दाखवलं होतं. आता पण काही कोंबड्या आलेल्या आहेत, कारण दिवस कलतीला गेला की कोंबड्या बरोबर झोपडीच्या आतमध्ये. मित्रांनो लिटरली तुम्हाला सांगू का, एका पण कोंबडीला आवाज द्यायची गरज नाही की बाबा तू जा मध्ये म्हणून. सगळ्या कोंबड्या झापड पडायला लागली की टोटल कोंबड्या म्हणून आतमध्ये येऊन बसतात. आणि ही त्यांची रॅक सिस्टीम बसण्यासाठी सगळ्या कोंबड्यांना पूर्ण जे आहेत. आणि अंड्याची क्वांटिटी वाढली बघा. पहिल्या दिवशी जमा केल्या होत्या प्रवासाच्या टेन्शनमुळे म्हणा कशामुळे म्हणा, फक्त सतरा अंडी मिळाली होती. त्याच्यानंतर वीस, बावीस, चोवीस, आज बहात्तर अंडी मिळालीत, बहात्तर अंडी. कारण हळूहळू स्ट्रेंथ वाढणार आहे. मला सव्वाशे ते दीडशे अंड्याचं टार्गेट आहे. तुम्हाला अंड्यांची क्वालिटी पण दाखवतो बाजूला जाऊन. सांगायचा उद्देश हे बघा, तुम्हाला परत एकदा झोपडीचा पूर्ण लुक ह्या कोपऱ्यातून दाखवतो, म्हणजे अजून चांगला आहे. झोपडीच आपली झोपडीच. हे बघा, आता जो मधला पट्टा आहे तो एक एक राहिलेला आहे आणि तो मधला पट्टा ज्यावेळेस पूर्ण होईल त्यावेळेस खूप सुंदर गेटअप येणार आहे. ह्या सगळ्यांची व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटणारच आहेत. खालून घेतो थोडासा, खाली बसून ज्यावेळेस घेईल त्यावेळेला खूप जास्त अजून तुम्हाला सुंदरता दिसेल. बघा ही फिनिशिंग होत आहे. ही फिनिशिंग आता पूर्ण पुढे गेल्याच्या नंतर पूर्ण शेड जो आहे तो एकदम सुंदर पद्धतीमध्ये तुम्हाला पाहायला भेटेल. आपण पाणी ठेवतोय, थोडंफार अँटीबायोटिक, लसूण, कांदा वगैरे, हळद, त्याच्यानंतर मसाल्याचे जे काही विरघळून त्या सगळ्या गोष्टी पक्ष्यांना. रात्री एकही कोंबडी खाली नसते मित्रांनो. टोटल कोंबड्या ही जे रॅक बनवलेले आहेत ह्या रॅकवरती बसतात. आणि अंडी देण्यासाठी त्याला टोपले तुम्हाला दाखवते पाठीमागं बघा, ते सगळे टोपले आहेत, ह्या टोपल्यामध्ये अंडी देतात. खूप मजा येते मित्रांनो. आजचं हे काम आहे, हे काम आता जवळपास होईल पूर्ण. थोडासा वेळ लागेल, कोंबड्याची जायचा वेळ झालाय ना, तर मग मध्ये काम करता येणार नाही. वरची पन्नी परत काढून आपल्याला व्यवस्थित लावायची. तसं ऊसाची पाचट टाकल्याच्या नंतर तुम्ही पन्नी नाही जरी टाकली उन्हाळ्यामध्ये तरी चालेल, पण अवकाळी पावसाचं काही सांगता येत नाही, पडू शकतो, म्हणून पन्नी असलेली कधी पण चांगली. पण गारवा दुपारच्या टायमाला ज्यावेळेस ऊन असतं त्यावेळेला गारवा खूप जास्त. हिवाळ्याचे दिवस आहेत पण घाम आलाय, कारण काम जोरात चालू आहे. हे शेळ्यांच्या शेडचं भरणं चालू आहे, खालचं खडक हे मुरुम भरल्याच्या नंतर सगळं होईल. आणि तुम्हाला मी सांगितलं होतं ती एक झोपडी जी राहण्या राहण्यासाठी त्याच्यावरती पाचट टाकून घेतलेली आहे आणि त्याची कटिंग राहिली फक्त. आता ती कटिंग केल्याच्या नंतर फिनिशिंग. हे बघा टप्प्याटप्प्याने व्हिडिओ टाकतोय, कारण कसं आहे सगळं काम एका दिवशी होणार नाही.
मजूर आजकाल तुम्हाला माहिती आहे भेटत नाही आहेत. मुन्ना, मी, आपला कृष्णा नवीन आपल्या आधुनिक शेतीच्या फॅमिलीमध्ये जॉईन झालाय. कृष्णा रणेर चुलत भाऊ आहे तो पण, त्याला घेतले थोडंसं मदतीसाठी, व्हिडिओ वगैरे एडिट करतोय. आणि आपले बालवांना बालवांना सगळ्या गोष्टी इथल्या जेवढ्या काय आहेत ह्या सगळ्या गोष्टी सांभाळत आहेत. एक लुक दाखवतो तुम्हाला, ज्यावेळेस थोडंसं समोर येतो. ही तूर आपण जी आहे ही काढली नाही, कारण ह्या कापसाच्या रानामधून आपण सगळ्या काही सुरुवात केलेली. तुम्ही पहिला व्हिडिओ जर पाहिला असेल, पहिल्या दिवसाचा पहिल्या दिवसाचा व्हिडिओ पाहिला त्यानंतर तुमच्या लक्षात आला असेल इथं कापूस होता आणि तुरीचे पाटे होते. कोंबड्यानं फुलं खाऊन पानं खाऊन चक होंड्या करून टाकल्यात तुरी. एकदम भारी वाटायले. आणि थोडेसे फोकस पण आता लावले तर ऑन केलेत. एकंदरीत आताशी एक शेड झालाय, दुसरी रूम तयार झाली आणि तिसरं म्हणजे ते काम थोडंसं हळूहळू चालू आहे, कारण मजुराची थोडी टंचाई आहे, पण मजा येते, एवढं सुंदर आहे. आणि हे पक्षी आज बहात्तर अंडे, तुम्हाला अंडे दाखवायचे आहेत. कृष्णा अंडे कुठे आहेत? मध्ये आहेत का? अंडे दाखवतो. ही ही जी झोपडी आहे ही दोन पत्र मारलेत साईडला आणि ही झोपडी बनवली बघा एकदम मस्त पदशीरपणे. अंड्याचं इकडे इकडे ठेवले, हे बघा इथं अंडी ठेवलीत आपण सगळे ट्रेमध्ये. <laughs> गावरान कोंबडीची अंडी. एवढा एवढं समाधान आहे, कारण बघा तुम्ही कुठं जरी गेले तरी बी तुम्हाला ही जी क्वालिटी आहे ही प्युअर गावरानची क्वालिटी आहे. याचा कलर मार्किंग आता कसं असतं प्रत्येक कोंबडीच्या आकारानुसार आणि पोषणानुसार असतं. एखादा अंड खूप बारीक होतं, एखादा अंड जे असतं ते खूप मोठं असतं. आता हे अंड एकदम छोटं वाटतंय, कबुतराच्या अंड्यापेक्षा जरा मोठं, आणि एखादा अंड जे आहे ते हे बघा आता हे थोडंसं मोठं आहे. पण प्युअर गावरान, ज्यावेळेस तुम्ही प्युअर गावरान पाळतात त्यावेळेस अंडे खाण्याची त्याची चव, ती मजाच काही वेगळी. आणि सगळ्याच गोष्टी मार्केटमध्ये तुम्ही ठणकावून सांगू शकता की हे आमचं प्युअर गावरान आहे म्हणून. अशा पद्धतीनुसार आहे. दिवस दहावा होता, चारा पिकं लावली. तुला तुम्हाला मेथी दाखवायची राहिली, मेथी सुंदर आली बघा. कालच्या व्हिडिओमध्ये मेथी तुम्हाला दाखवता दाखवता राहिली होती. काही ज्या कांड्या आहेत हिवाळ्याचे दिवस असल्यामुळे जेवढ्या काय आपण लावलेल्या कांड्या आहेत त्या कांड्यांची वाढ थोडीशी संथ गतीने होते. पण तुम्हाला मेथी विशेष करून दाखवायची होती, मला मेथी दाखवतो. हा जो आहे दुसरा आपला इकडचा डॉग, इथं आपले डॉग राहणार आहेत, इथं ट्रेनिंगचा हॉल राहणार आहे, गांडूळ खताचा प्रोजेक्ट इथं राहणार आहे. हे बघा हे मेथीचे वाफे आहेत, पूर्ण मस्तपैकी उगवलेली आहे मेथी आपली. आणि विशेष म्हणजे थोडंसं तणकट झाले, कारण कसं आहे डायरेक्ट कापूस उपटून आपण ह्या ठिकाणी केलं होतं. तणकट जरी झालं असलं तरी एक जरी खुरपणी केली तरी बी मेथीचे आता हे पुढचे इकडचे टप्पे सगळे मेथीचे आहेत. मेथी मस्त उगवली आणि ज्या कांड्या आहेत त्यातल्या कांड्याची काही कोमा चांगल्या प्रकारे कोमा आलेले आहेत, परंतु असे तेवढे जास्त वरती नाही आलेले. तुम्हाला ज्यावेळेस ते पूर्ण व्यवस्थित वरती येतील त्यावेळेला व्हिडिओ टाकून पुन्हा अपडेट करणारच आहे, कारण व्हिडिओमध्ये सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या तुमच्या समोर येणारच आहेत. जेवढ्या गोष्टी होतील त्या सगळ्या दाखवतो मित्रांनो, प्रॅक्टिकली सगळं काय दाखवतोय. कारण आधुनिक शेती, शेळीपालन आणि कुक्कुटपालन तुम्ही सर्वांनी जे काही फॅमिली जी आहे आपली, जे कुटुंब बनवलं ह्या आधुनिक शेतीच्या कुक्कुटपालनाच्या शेळीपालनाच्या चॅनलला, एवढं जे प्रेम करता, एवढं लाईक करता, सबस्क्राईब करता, लोकांना शेअर करता, खरंच तुमच्या मनापासून धन्यवाद. तुमच्या एवढ्या प्रेमापोटी प्रेरणा मिळते आणि हे सगळं तयार करतोय. चारशे पक्षी आहेत, आनंदाचं वातावरण आहे. ह्या आनंदात सामील होण्यासाठी प्रॅक्टिकलची ट्रेनिंग ठेवलेली आहे. तर एक पंधरा दिवसात हा सगळा सेटअप पूर्ण झाला की ट्रेनिंग होईल, त्यावेळेस आवर्जून यायचं. संपर्कामध्ये राहण्यासाठी रामेश्वरचा नंबर आहे, माझा नंबर आहे, कॉल करा. काही जणांचे कॉल वेटिंगवर पडतात म्हणून रिसीव्ह होऊ शकत नाही, तर होतील सर्वांचे. व्हॉट्सअपचे मेसेज वगैरे सगळे रीड होईल. थोडीशी कळसोसा, थोडी दमदारा प्लीज. धन्यवाद, थांबतो. कसा वाटला आजचा दिवस एक ओळ लिहून पाठवा, लाईक करा. लाईक केलं तर जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचतो, तुम्हालाही माहिती आहे. आणि असंच आपल्या चॅनलवरचं प्रेम कायम ठेवा. धन्यवाद.